नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण नवीन वर्ष जे येणार आहे दोन हजार पंचवीस साल, त्या नवीन वर्षासंबंधी येणारं वर्ष कसं जाणार आहे ते मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ या राशींचा आपण अभ्यास केला होता. आज आपण बघायचं आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला येणारं वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष कसं जाणार आहे आणि ह्याच्यानंतर धनु, मकर, कुंभ आणि शेवटची रास मीन हे आपण बघायचे आहे. अनेक जणांच्या मध्ये राशीचक्रामध्ये सर्वात नावडती रास ही वृश्चिक रास असं म्हटलं जातं, पण हा एक फार मोठा गैरसमज आहे जो राशीचक्रकार म्हणजे त्यांनी जे सांगितलं होतं की तूळ रास ही सगळ्यात चांगली आणि वृश्चिक रास ही जरा लोकांची नावडती रास आहे. याचं काय कारण आहे आणि अनेक लोकांच्या मध्ये या संबंधी गैरसमज सुद्धा आहे. वृश्चिक रास म्हटलं की ही सून मला नको, वृश्चिक राशीची मुलगी नको, वृश्चिक राशीचा मुलगा नको, असं विवाहाच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं. हे फार चुकीचं आहे मित्रांनो, कारण वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे, अशी धडाडीची रास आहे आणि त्याबद्दल असं समज पसरवला गेलेला आहे की वृश्चिक रास म्हणजे नांगी टाकणार, त्याच्या नादाला गेलं तर तो नक्कीच आपल्याला डसणार, अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. परंतु ती स्त्री रास सुद्धा आहे, म्हणजे जितके तापट असतात तितके ते प्रेमळ सुद्धा असतात, हे सुद्धा आपण अभ्यासलं पाहिजे. परंतु त्याचे जे दुर्गुण आहेत त्याचा जास्त अभ्यास केला जातो आणि त्याच्या गुणांचा अभ्यास कडे दुर्लक्ष केलं जातं. वळूया वृश्चिक राशीला नवीन वर्ष कसं जाणार आहे. या ठिकाणी आठवी रास ही वृश्चिक रास येते. हे हे स्थान जर आपण पाहिलं राशीचक्रातलं पकडलं तर आपण ओळीनं बघूया गुरु वृश्चिक राशीला कसा आहे. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ हे आपल्याला माहिती आहे आणि वृश्चिक राशीपासून गुरु हा बघायला गेलं सध्या चालू असलेला गोचरी प्रमाण एक दोन तीन चार पाच सहा सात, सातव्या स्थानामध्ये असा हा गुरु आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे, पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. म्हणजे वृश्चिक राशीला सातवा गुरु येत आहे आणि तो अत्यंत शुभ फलदायी असा आहे. येत आहे म्हणण्यापेक्षा तो मागील गेले चार पाच सहा महिन्यापासून आहेच तो आणि अजूनही तो मे महिन्यापर्यंत राहणार आहे, पंचवीस मे पर्यंत. जरूर या संधीचा फायदा उठवायचा आहे. व्यवसायाच्या बाबतीमध्ये तो अत्यंत शुभ फलदायी आहे.
विवाहाच्या बाबतीमध्ये सुद्धा तो अत्यंत शुभफलदायी आहे. जे विवाह इच्छुक आहेत वृश्चिक राशीचे त्यांनी सुद्धा या गोष्टीचा फायदा उठवायचा आहे आणि लग्न होण्याची शक्यता पंचवीस मेच्या आत जास्त आहे. तसेच या गुरुची दृष्टी कुठे पडती? या स्थानावर पडती, म्हणजे वृश्चिक राशीला अकरावं स्थान अत्यंत शुभ असं फलदायी अकराव्या स्थानावरती दृष्टी येणारे असं आहे. मित्रांची मदत तुम्हाला मे महिन्यापर्यंत चांगल्या पद्धतीने मिळू शकते. नक्की या गोष्टीचा लाभ उठवायचा आहे. लाभ स्थानावरती दृष्टी आहे. तसेच पहिल्या स्थानावरती तर आहेच वृश्चिक राशीच्या. त्यानंतर वृश्चिक राशीच्या पाचव्या पाच, सात आणि नऊ म्हणजे या स्थानावर म्हणजे तिसऱ्या स्थानावर सुद्धा गुरुची दृष्टी सध्या चालू आहे. चांगल्या पद्धतीचं लेखन तुम्ही करू शकता. चांगल्या पद्धतीनं शिक्षणाच्या बाबतीमध्ये पराक्रम तुम्ही नक्कीच गाजवू शकता, कारण वृश्चिक राशीपासून तिसऱ्या स्थानावर असलेले जे मकर रास आहे त्याच्यावरती त्या चालू असलेल्या गुरुची दृष्टी आहे. हा कार्यकाळ तुम्हाला नक्कीच फायदेशीर आहे. त्याच्यानंतर हा गुरु आठव्या स्थानामध्ये येत आहे. आठव्यातलाच तो गुरु असं सांगितलं जातं पंचांगमध्ये की मृत्यू समपीडा असं सांगितलेलं आहे. तर अगदी शब्दाप्रमाणे त्याचा अर्थ घ्यायचा नाहीये. मृत्यू समपीडा याचा अर्थ तुम्हाला गुरु हा आठवा त्रास देऊ शकतो मिथुन राशीमध्ये येणारा. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे, वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ आणि गुरु हे दोघेही एकमेकांचे मित्र असल्यामुळे गुरु हा ग्रह वृश्चिक राशीला त्रास देत नाही, उलट तो फायदेशीर ठरू शकतो. आता बघूया केतू. केतू हा कन्या राशीमध्ये आहे, म्हणजे वृश्चिक राशीला अकरावा अकराव्या स्थानामध्ये असा हा केतू येतो, म्हणजे लाभस्थानामध्ये येतो. लाभस्थानामध्ये कोणताही असलेला ग्रह म्हणजे राशी कुंडलीपासून किंवा लग्न कुंडलीमध्ये लाभस्थानात असलेला कोणताही ग्रह हा अत्यंत शुभ फलदायी समजला जातो. असं म्हणतात की कुंडलीमध्ये जर सर्व ग्रह एक, पाच, नऊ आणि जर अकराव्या स्थानामध्ये असतील म्हणजेच लाभस्थानामध्ये असतील तर ती कुंडली अत्यंत शुभ फलदायी असते. परंतु नंतर हा केतू वीस मे नंतर तो दशम स्थानामध्ये म्हणजे दहाव्या स्थानामध्ये वृश्चिक राशीच्या येत आहे. दहाव्या स्थानात आलेला केतू तुम्हाला नोकरीमध्ये बदल दाखवतो, त्यानंतर व्यवसायामध्ये सुद्धा बदल दाखवतो. व्यवसायामध्ये थोड्याशा अडचणी तुम्हाला नक्की येऊ शकतील, पण नोकरीमध्ये यश मात्र तुम्हाला नोकरी बदल करून तुम्हाला नक्की मिळू शकतं. आणि त्याचबरोबर असा हा राहू सुद्धा ज्या वेळेला केतू दशम स्थानामध्ये येतो त्यावेळी राहू चतुर्थ स्थानामध्ये येतो वृश्चिक राशीच्या.
एक दोन तीन चार बघायला गेलं तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की वृश्चिक राशीला राहू हा मे नंतर चतुर्थ स्थानामध्ये येत आहे आणि चतुर्थ स्थान हे सुखस्थानाचं आहे. तुम्ही वाहन खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता. नक्की हे वृश्चिक राशीच्या लोकांना शुभ फलदायी असा हा राहू असणार आहे. फक्त तो केंद्रात आल्यामुळे तुम्ही फक्त कायमस्वरूपी जोपर्यंत केंद्रात आहे तोपर्यंत रामरक्षा रोज म्हणायची आहे, ऐकायची आहे किमान अर्थ वाचायचा आहे आणि श्रीराम जय राम जय जय रामचा जप करायचा आहे. या जपामुळे कोणतेही अनिष्ट जर ग्रहमान तुमच्या कुंडलीमध्ये असेल त्याचा नक्की ऱ्हास होतो. त्यानंतर शनी सध्या जो कुंभ राशीमध्ये आहे म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये आहे तो पंचम स्थानामध्ये जाणार आहे आणि तो एकोणतीस मार्च नंतर जाणार आहे. एक आनंदाची गोष्ट आहे की चतुर्थ स्थानातला शनी हा पंचम स्थानामध्ये जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला थोडेसे सुख जे उपभोगायला मिळायला पाहिजे होते ते तुम्हाला मिळाले नाही, परंतु एप्रिल नंतर मात्र तुम्हाला सर्व सुखांची बरसात तुम्हाला नक्कीच वृश्चिक राशीच्या लोकांना होणार आहे. नंतर आपण उद्या आपण धनुराशीचे मकर राशीचा व्हिडिओ करायचाच आहे. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब कराच करा, कारण कोणताही पैसा न देता तुम्हाला फक्त सबस्क्राईबचं एक बटन दाबायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे. तुम्हाला आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर या नंबरवर तुम्ही करू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क केल्यावर आम्ही तुम्हाला तुमची कुंडली काढून त्याच्यावर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्ही नक्की तुम्हाला गायडन्स करू. नमस्कार.